नमस्कार. आता भूमीला समजलेलं असतं की क्षितिजाच आपली मुलगी आहे, म्हणून भूमी ही तशीच आनंदाने घरी येते आणि घरात सगळ्यांना जोरजोरात हाका मारते. आकाश, आजी, अथर्व, मनू सगळ्यांनी लवकर खालती या. सर्व पटापट खाली येतात. आता भूमी आकाशला, आजीला सगळ्यांना सांगते की क्षितिजा हीच आपली आकाश मुलगी आहे. मी बघ सगळ्या पुराव्यानिशी सिद्ध केलं आहे, सगळे पुरावे आहेत माझ्याकडे. आता आकाशला सुद्धा आनंद होतो की आपली मुलगी भेटली. आता आकाश म्हणतो, वा भूमी, शेवटी आपली मुलगी आपल्याजवळ आता येणार. आजी म्हणते, मी बोलली होती ना की दुःखानंतर सुख येतं, तुमच्या आयुष्यात सुखाचे क्षण येणार म्हणून बोलले होते मी. आता सर्वच जण आनंदात असतात, सर्वच जण आनंदाने एकमेकांना मिठी मारतात. भूमी म्हणते, आकाश, फायनली आपली मुलगी आता आपल्याला मिळणार. तेव्हा आकाश म्हणतो, हो, जेव्हा क्षितिजा तुझ्याजवळ यायची तेव्हा ती किती आनंदात असायची, हसायची, लगेच शांत व्हायची. तू अंगाई गायलीस की ती लगेच झोपायची. तिचं आणि आपलं बॉन्डिंग काहीतरी वेगळंच होतं. भूमी म्हणते, हां, तेच तेच सगळं आकाश, ती आपली मुलगी म्हणूनच तिचं आणि आपलं बॉन्डिंग वेगळं होतं, अटॅचमेंट होती ती आपली. आता आकाश म्हणतो, आता थांबायचं नाही, चल आत्ताच्या आत्ता आपण जाऊन आपल्या क्षितिजाला घेऊन येऊया. आता घरातले सर्वजण क्षितिजाच्या तयारीसाठी छानपैकी क्षितिजाच्या स्वागताची तयारी करतात. आता मनू तर गोडाधोडाचं जेवण बनवते आणि आकाश आणि भूमी आता इथे पारितोष आणि अमोलीकडे आलेले असतात आणि पारितोष आणि अमोलीला सांगतात की क्षितिजा आमची मुलगी आहे. ते ऐकून आता पारितोष आणि अमोलीला धक्का बसतो. आता आकाश हा सर्व पुराव्यानिशी पारितोष आणि अमोलीला सगळं सांगतो, सगळे पुरावे दाखवतो. आता त्यांचासुद्धा विश्वास बसतो. आता अमोली म्हणते, नाही, पण क्षितिजा माझी मुलगी आहे, मी तिला कोणाजवळही देणार नाही. पारितोष म्हणतो, अमोली असं काय करतेस, ती आकाश आणि भूमीची मुलगी आहे, तुला तिला द्यावंच लागेल. तेव्हा अमोली म्हणते, नाही, मी देणार नाही. आता पारितोष म्हणतो, अगं ती त्यांची मुलगी आहे, मला पहिल्यापासूनच वाटत होतं काहीतरी भूमीची आणि तिची अटॅचमेंट आहे, त्याच्यावरूनच मला कळलं, आपल्याला तिला द्यावं लागेल, आपण वाटल्यास दुसरं बाळ दत्तक घेऊ. आता पारितोष हा क्षितिजाला घेऊन येतो आणि आकाशभूमीच्या हातात देतो आणि म्हणतो, ही घ्या तुमची मुलगी तुम्हाला परत, आम्ही दुसरं बाळ दत्तक घेऊ. आता आकाशभूमी पारितोषचे आभार मानतात आणि तिथून जायला निघतात. पण अमोली येऊन परत ते बाळ खेचून घेते आणि म्हणते, नाही, हे बाळ माझं आहे, मी देणार नाही. आता आकाशभूमी बिचारे तसेच निघून येतात घरी. आणि आता पारितोष अमोलीला खूप समजावतो, खूप समजावतो आणि स्वतः क्षितिजाला घेऊन इकडे आकाशभूमीच्या घरी येतो. आकाशभूमीला म्हणतो, हे घ्या तुमचं बाळ, मी आता अमोलीला समजावलं आहे, आता अमोली हट्ट नाही करणार, आता मी अमोलीला दुसरं बाळ दत्तक घेऊन देईन, पण तुमची मुलगी नाही, कारण तुम्ही दोघीही माझे चांगले मित्रमैत्रिणी आहात, तुम्हाला होणारा त्रास मी समजू शकतो, तुमची मुलगी तुमच्याजवळ घ्या. आकाशभूमी पारितोषचे आभार मानतात आणि आपल्या क्षितिजाला कुरवाळत असतात आणि क्षितिजाला बघून त्यांना खूपच आनंद होतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.